चलो जळगाव, चलो जळगाव, चलो जळगाव. वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं जळगाव जामोद तालुक्यामध्ये एस डी ओ कार्यालयावर भव्य अशा जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले असून या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने सहभागी व्हा. परभणी येथे झालेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील शिल्पाची जी विटंबना करण्यात आलेली आहे व तसेच गृहमंत्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरोधामध्ये बेताल वक्तव्य करून बाबासाहेब आंबेडकरांची त्या ठिकाणी विटंबनासुद्धा त्यांनी केलेली आहे. तरी यांच्या या निषेधार्थ भव्य अशा मोर्चाचं आयोजन करण्यात आलेले असून सर्व जिल्ह्यातून, सर्व तालुक्यातून या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येने सामील होऊन या मोर्चामध्ये येऊन आपला आक्रोश या ठिकाणी दाखवायचा आहे आणि शासनाच्या विरोधात आपल्याला या ठिकाणी या मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी होऊन सहकार्य करायचं आहे. नमो बुद्धाय, जय भीम.